जनावराला विचारलं तरी SANGLI काँग्रेस विचारधारेची सांगेल, विश्वजित कदमांचा संजय राऊतांना टोला. सांगलीच्या समाजकारण आणि राजकारणाचा इतिहास आणि भूगोल ज्याला माहीत असणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला किंवा सांगलीच्या एखाद्या जनावराला सुद्धा विचारलं तर ते सांगेल की SANGLI काँग्रेस विचारधारेचा जिल्हा आहे, असा टोला काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर विश्वजित कदम यांनी लगावला आहे. तसेच सांगलीत बदल घडावा म्हणूनच विशाल पाटील यांना उमेदवारी मागत आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, सांगलीच्या जागेसाठी कोणी आग्रही भूमिका घेतली, कोणी घेतली नाही यावर मी बोलणार नाही. सांगलीची जागा परंपरेनं काँग्रेसची आहे. आमचं मजबूत संघटन असून ती जागा लढण्यास आम्ही सक्षम आहोत. दिल्लीत राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, नागपुरात काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांची भेट घेतली. त्यांनाही सांगलीच्या जागेवरून निर्माण झालेल्या तिढ्याबद्दल बोललेलो आहोत. काँग्रेस पक्ष आम्हाला जे सांगेल आणि तसेच महाविकास आघाडीत एकत्रितपणे सांगेल ते आम्हाला मान्य असणार आहे. आम्हाला मित्र पक्षाने इशारा देऊ नये, इशारा देण्याची आवश्यकता नाही. काँग्रेस हा सव्वाशे वर्षांचा राष्ट्रीय पक्ष आहे. आजच्या बैठकीला विशाल पाटील माझ्यासोबत आहेत. काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढण्यास आम्ही इच्छुक आहोत. हीच भावना महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नेतृत्वाकडे सांगितली आहे. मी राज्यात काम करत असलो तरी आजच्या घडीला फक्त SANGLI जिल्ह्यातील काँग्रेसचा आमदार म्हणून मी इथं आलो आहे. तिन्ही पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव सेना निवडणुकीला सामोरे जात असताना तिन्ही पक्षांना एकमेकांची गरज आहे. याचा अर्थ असा नाही की कोणी कोणाला कमी लेखलं पाहिजे. सांगलीबाबत नाना पटोले यांनी व्यक्त केलेली ही भावना कार्यकर्त्यांची ऐकूनच केली आहे.
SANGLI जिल्ह्यातील लोकांचं म्हणणं आहे, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की SANGLI जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाची आहे, परंपरेने काँग्रेस पक्षाची आहे, काँग्रेस पक्षाचं तिथं मजबूत संघटन आहे. आणि आजही जे मी काही दिवसांपूर्वी बोललो ते आजही माझा स्टँड आहे की ती जागा लढण्यास आम्ही सक्षम आहोत आणि ती SANGLI जिल्ह्याची ती काँग्रेस पक्ष ही लढण्यास समर्थ आहे.
सर, संजय राऊत असे म्हटले की विशाल पाटील यांचे पायलट कोणीतरी वेगळे आहे, तुमच्याकडे इशारा होता आणि त्यांचं विमान गुजरातला लँड होऊ नये, अप्रत्यक्ष भाजप प्रवेशाच्या वाटेवर आहे असा अशी टीका आहे.
नाही, मी संजय राऊत साहेब काय बोलतात त्याच्यावर मला वाटतं प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता नाही आहे. SANGLI जिल्ह्याच्या इतिहास आणि भूगोल राजकारणाचा आणि समाजकारणाचा ज्याला माहीत आहे महाराष्ट्रात, तो अनेकांना माहीत आहे. देशाच्या स्वातंत्र्यापासून कुठलाही व्यक्ती किंवा एखाद्या जनावराला जरी SANGLI जिल्ह्यात विचारलं तर जनावरांसुद्धा सांगू शकेल की हा काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी एक विचारधारेचा तो जिल्हा आहे. आणि मी जनावरां का म्हणतो, कारण शेतकऱ्यांची बरीच जनावरं असतात आणि म्हणून संजय राऊत साहेब कुठल्या अर्थाने काय म्हणतात मला त्याच्यावर टीका टिप्पणी करण्याची आवश्यकता वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.